Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. निधन वार्ता. सुगराबी बापूसाहेब मुतवल्ली, कोल्हापूर. बाबू जमाल येथील सुगराबी बापूसाहेब मुतवल्ली, वय पंच्याऐंशी, यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुलगे, तीन मुली, सुना, नातवंडे असा परिवार आहे. बाबू जमाल शाह जमाल मस्जिदचे माजी सचिव इम्तियाज मुतवल्ली यांच्या त्या आई होतं. जियारत विधी गुरुवार दिनांक तेवीस रोजी सकाळी आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.